ए शेवट रे,
शेवट रे.
शेवट रे. निखिल भाऊचा फॅन आहे लय मोठा पाटील. ते कूलर आहे ना, हे खाली केले कीच बंद होते ना सर, आणि वर केले की चालू होते.
नाही.
हो का, हे चालू झालं. तर काहीच आता मी शैलेशच्या रूममध्ये आलो. शैलेश शैलेश रील बघायला. <laughs> कसं करू, टाकू की राहू देऊ?
फक्त मला नाव घे.
सर आज मग काय विशेष?
काहीच विशेष नाही.
आम्हाला काही पार्टी बिर्टी?
व्हिडिओ बंद कर.
So hello guys, welcome to my new vlog. कसे आहात सगळे? I hope तुम्ही ठीक असाल. ॲक्च्युली आमचं बी एस ॲग्रीचं सेवन्थ सेमिस्टर सुरू आहे. म्हणजे आता मला म्हणजे आता आम्हाला रावेला जायचं आहे. ते जवळजवळ आमचे सातव्या सेमिस्टरचे हॉस्टेलचे लास्ट दिवस सुरू आहेत, काही शेवटचे दिवस सुरू आहेत. कोण कोण काय करायला हॉस्टेलमध्ये दाखवतो तुम्हाला. काकडे आता झोपेतून उठलाय, तरी उठले. तर या, कोण आहे की नाही? आता रूममध्ये आलो आम्ही. नाही थोडं हो, बड्डे आहे सर आज. सर आहेत थोडं. आता सर एक नंबरचे सिंगर आहेत आमचे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नागपूरचे सिंगर. सर या लवकर, पा पाच मिनिटात. कूलर भारी आहे. हे जे कूलर आहे ना, हे खाली केले कीच बंद होते ना सर, आणि वर केले की चालू होते.
नाही.
हो का, हे चालू झालं, आता होते बंद खाली केले की. युनिक सरचं युनिक कूलर.
नाही रे बा, अरे
सर आज मग काय विशेष?
काहीच विशेष नाही.
आम्हाला काही पार्टी बिर्टी?
व्हिडिओ बंद कर.
सरची रूम थोडं, सरचा अभ्यास सुरू आहे त्याच्यामुळं कसं
त्या महाविकास आघाडीमध्ये लय कॉम्प्रोमाइज सीन.
काय गाना? What is going on?
ए भावा, नको घेऊ रे. ए, नको घेशील.
Ganesh शेवट रे,
शेवट रे.
शेवट रे. निखिल भाऊचा फॅन आहे लय मोठा पाटील. ए पाटील गाणं म्हण रे, ओय गाणं म्हण गाणं.
बाई वाड्यावर या.
पाटील आताच उठलाय. गण्या आपला कोण नांदेडकर आहे, त्याच्यामुळे थोडंसं डबल मिनिंग बोलणं येते भाऊला, पण काही विषय नाही.
काय
हरामी तो हरामी.
हरामी आहे ना?
हरामी.
ए पाटला, एक नंबरचा हरामी कोण आहे इथं?
गेम?
बरं गण्या काय ते सांग की बाबा, जोक बिक सांग.
काय सांगू? काय आपल्या जोकच आहे ना.
अरे सांग काहीतरी सांग. बरं कविता म्हण.
काय ते ना मला.
गोव्यात खूप मजा केली भावा.
काय येते तुला? फालतू बोलता येते का? गोव्यामध्ये गोव्यामध्ये गणा खूप मजा करून आलाय. बरं गोव्यात काय काय होतं गणा स्पेशल सांग की.
काहीच नाही, आम्ही बीच वर गेल्या, त्याच्यानंतर पबवर गेल्या, मग तिथून निघाल्या.
पबवर गेल्या की पबमध्ये गेल्या?
पब तेच वर मध्ये काय ते.
सगळ्यात जास्त मजा को
पब मध्ये पब मध्ये काय केलं विचार?
हा, पब.
पब मध्ये.
म्हणा.
हजार होतात.
पाटील थांबा, पाटील आलाय.
अरे चार हजार.
ए थांब रे, थांब थांब, पाटील आलाय. पाटला.
पाटील आपले शॅम्पू गँगचे अध्यक्ष माननीय सन्मान.
<laughs> पाटलाची चीड आहे मस्त तशी.
भांडण करताना.
भांडण करताना पाटील.
अरे जा ना.
ए पाटील, ते कोल्हापूरचं निखिलचं बद्दल सांग की थोडं, कसं म्हणते
जा तिथं.
काय सांग?
शेवट रे म्हणजे नेमकं त्याचा अर्थ काय?
शेवट रे तुझा फेमस डायलॉग आहे.
अबे अलीकडे आवाज नाही गेलाय. शेवट रे काय?
फोन कुठे?
Famous dialogue.
तुला ही
फेमस डायलॉग म्हणजे ना कोल्हापूरमध्ये शेवट रे म्हणजे नेमकं काय राहते पाटील?
त्याचा फेमस डायलॉग आहे.
अरे त्याचा अर्थ काय?
म्हणजे शेवट म्हणजे शेवट म्हणजे भारी काय एकदम?
एकदम भारी, कडक कडक.
एकदम जबरदस्त कडक.
आता याच्या पुढे काहीच नाही असं त्याचा अर्थ.
हा.
हा म्हणजे शेवट लय भारी यार म्हणा का आपण.
जसं काय आम्ही आहेत भाऊ.
दोघं जण हॉटस्पॉटवर सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत, एक पर्यंत.
मी फक्त दोन जीबी यूज केले.
मला कसं काय माहिती तू दोन जीबी यूज केलाय?
फक्त दोन जीबी,
आणि माझं दोन जीबी, चार जीबी.
फक्त लाज वाटणार तुला फक्त चार जीबी मला.
अरे काय बस वेळच नाही, काय करायचं?
म्हणजे.
तर काहीच आता मी शैलेशच्या रूममध्ये आलो. शैलेश शैलेश रील बघायलाय. <laughs> कसं करू, टाकू की राहू देऊ?
फक्त माझं नाव घे, दाखवू नका.
बस. तर अं, हा व्लॉग इथं संपवतो आणि पॉसिबल मी ट्राय कर केला की सगळे मोमेंट कॅप्चर करू, पण आता हळूहळू मी शिकून जाईल. ट्राय करतो रोज की काही ना काही टाकू. तोपर्यंत एकदम मस्त राहा, छान राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो.